छत्रपती संभाजीनगर विभागाच्या आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी हॉट एअर बलून हा एक हा एक साहसी खेळ आहे आणि ह्या साहसी खेळाच्या माध्यमातून आपण आपल्या विभागामध्ये आणि या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मतदान जागृतीचा हा एक प्रयोग हाती घेतलेला आहे. ज्या संस्थेनं हा प्रयोग आयोजित केलेला आहे, प्रतिकात्मक स्वरूपामध्ये जे मतदान करतील, जे युवा मतदार, युवती मतदार आणि जे नव्यानं मतदार म्हणून ह्या वर्षी ॲड झालेले आहेत, प्रामुख्यानं युवा आणि तरुणांना आमचं आव्हान राहील. तसं तर सर्वच मतदारांना आमचं आव्हान आहे की त्यांनी आता वीस नोव्हेंबरला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये भाग घ्यावा, अशी माझी व्यक्तिगतरित्या आपल्या सर्वांना विनंती राहील आणि आव्हान राहील. धन्यवाद.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेतील मतदानाच्या टक्केवारीचे भरघोस वाढ व्हावी यासाठी मतदान जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हाभरामध्ये होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून ह्या हॉट बलूनच्या माध्यमातून एक वेगळ्या ॲडव्हेंचरच्या माध्यमातून नवतरुणांना मतदान करण्यासाठी प्रेरित करावं यासाठी हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता. काहीतरी वेगळ्या पद्धतीनं लोकांना आव्हान करावं आणि मतदान केंद्राकडे त्यांची पावलं वळावीत यासाठी हा आमचा उपक्रम होता. या माध्यमातून आम्ही नवीन मतदार ज्यांनी पहिल्यांदाच मतदार यादीमध्ये नाव समावेश झालेला आहे अशा सर्व तरुण मतदारांना आम्ही या माध्यमातून आवाहन करतो आहोत की येत्या वीस तारखेला आपण मतदान करा, इतरांना मतदान करायला प्रेरित करा. जे नवतरुण पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही ह्या राईडची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. वीस तारखेला मतदान केल्यानंतर पहिल्या अर्ध्या तासाच्या आत ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी ही राईडची सुविधा आम्ही पर्यटन महामंडळ आणि हॉलिडेज आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही हे नियोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती.
हॉट एअर बलून यामध्ये नागरिकांमध्ये मतदानाबद्दल मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजकांनी असं सांगितलं आहे, एअर बलून.
Yes sir.